आजची जी रेसिपी आहे ना ती आपण आंब्यापासून करत असल्यामुळे आपल्याला हवा आंबा तर इथं जरा मोठेच दोन आंबे घेतलेत आंबे छान तयार झालेले आहेत आता हे आंबे ना स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेत आता ना आंब्याचा आपण गर काढून घेणार आहोत आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन बाजारामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला आंबेच बघायला भेटतील मग आता आंब्याचा सीझन चालू आहे तोपर्यंत ही तर रेसिपी झालीच पाहिजे बरं का आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर शंभर टक्के मी सांगते तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही इतका छान चविष्ट होतो बरं का पण हा काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आता बघा दोन आंबे जे होते ना ते छान असे कापून घेतले आता काय करायचं का आहे आंब्याचा घर बघा आपल्याला असा चमच्याने काढून घ्यायचं आहे एकीकडे साल होतं एकीकडे हा आंब्याचा घर किंवा आंब्याचा गाभा म्हणू शकता असा होतो बघा ह्या पद्धतीने तुम्ही काढायचं म्हणजे आपले हात सुद्धा जास्तीचे खराब होते सहजपणे ना आंब्याचा घर किकडे आणि आंब्याची साल इकडे होते बरं का जर अशा पद्धतीने काढला तर आता हा जो आंबा आहे ना तो हापूसचा आंबा आहे हापूसचा आंबा जो असतो ना तो असा भडक रंगाचा केशरी असतो आणि गोडीला सुद्धा जास्त असतो बरं का आणि ह्याच्यामध्ये गाभा सुद्धा जास्त असतो आता बघा घर काढल्यानंतर ना आपण असे ह्याचे तुकडे करून घेणार आहोत म्हणजे ना, ना मिक्सरला लगेचच हा बारीक होईल आपल्याला हा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे आता छान मिक्सरला वाटून घेतलंय बघा इथं आपला आंब्याचा हा पल्प निघून तयार झाला जर तुम्हाला वाटलंच तर एक दोन चमचे थोडंसंच पाणी घाला नाही तर पाणी घालण्याची गरज पडत नाही छान बारीक असं झालं आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे जरा बाजूला ठेवूयात तोपर्यंत आता आपण गॅसकडे वळूयात तर गॅसवरती एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये बघा दीड कप इतकं पाणी घातलेलं आहे आता या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी येऊ द्यायचे बरं का इथं पाणी गरम झालंय हे पलीकडल्या गॅसवर ठेवते म्हणजे ना पाण्याला उकळी ओसपर्यंत हिथं आपण फुडली प्रोसेस करू आता बघा कढई गॅसवरती ठेवली कढईमध्ये ना पाव कप इतकं तूप घालायचं आहे आपल्याला बरं का आता हे मी घरी केलेलं तूप आहे ह्याचा जर व्हिडिओ हवा असेल घरी तूप कसं बनवायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायलाच आपलं तूप गरम आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये एक कप इतका बारीक रवा घालायचा ह्याच्या आज ना आपल्याला मध्यम तूप बारीक ठेवायची आहे आणि आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे रवा जास्त जसा आपण शिऱ्यासाठी वाजतो तसा सुद्धा भाजायचा नाही आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही तुम्हाला पुढे दाखवतेच कशाप्रमाणे रवा भाजायचा सतत हलवत राहायचं म्हणजे हा रवा जो आहे ना तो छान प्रकारे भाजला जातो तुम्हाला बघा आतापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं तर आज आपण करत आहोत आंब्याच्या रसातली सांज्याची पोळी आता आंब्याचा सीझन चालू आहे मग ही रेसिपी झालीच पाहिजे ना का आता बघा इथं रवा तुम्हाला भाजलेला दिसत असेल हलकासा सोनेरी रंग झाला की रवा आपला भाजलाय असं समजायचं जास्तीचा रवा भाजला तर रवा जरा कडक होतो त्याच्यामुळे इतपतच रवा भाजायचा आहे आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला जो आंब्याचा प्लप होता ना तो घालून घेणार आहोत तर बघा प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे का आंबा छोटा किंवा मोठा असू शकतो म्हणून इथं जो आंब्याचा पल्प मी वापरला तो मोजून वापरला म्हणजे एक कप आपण बारीक रवा वापरला ना त्याच्यासाठी पाऊन कप इतकं आंब्याचा प्लप वापरला आणि छान असं मिसळून घेतलेला आहे आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं पाणी पाणी इथं उकळलेलंच घातलेलं आहे बरं का तर एक कप भरून इतकं वापरलेलं आहे कारण जो आंब्याचा पल्प वापरला ना त्याच्यामध्येच रवा आपला छान प्रकारे फुलला जातो म्हणजेच की जरा नरम झालाय त्याच्यामुळे ना पुन्हा एक कप इतकंच पाणी घातलेलं आहे आपण ना एक कप रव्यासाठी दीड कप पाणी ना उकळून घेतलेलं आहे पण त्याच्यामधलं मी एक कपच वापरलेलं आहे बाकीचं बाजूला ठेवलं तुम्हाला ला लागलंच तर वापरू शकता पण इथं जो रवा वापरला ना बारीकवाला त्याला जास्त पाणी सुद्धा लागत नाही बरं का आता बघा जे उलतानाने मी मिसळून घेत होते ना त्याच्यामुळे गुठळ्या होतात म्हणून नाही इथं मी छान अशी पळ घेतले आणि जसं आपण पुरण करतो का नाही त्यांनी छान असं घोटून घेतलं म्हणजे ह्या सर्वांचा एकजीव होईल ह्या रव्यामध्ये ना जरासुद्धा गुठळ्या झालेल्या नाहीत बघा एकदम मौस होत आहे आता याच्यावरती झाकण ठेवूया एक दोन मिनटासाठी दोन मिनटानंतर आपण झाकण काढणार आहोत बघा रवा छान प्रकारे फुलला गेलेला आहे आपला आणि मस्त इथं तुम्हाला दिसत असेल पण आपल्याला गोडासाठी याच्यामध्ये वापरायचे ती म्हणजे साखर तर एक कप रव्यासाठी ही तर मी पाऊन कप इतकी साखर वापरले म्हणजे एक कपला थोडीशीच कमी आहे तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त आवडत जा असेल ना तर एक कप किंवा सव्वा कप इतकं साखरेचं प्रमाण घेऊ शकतो त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा साखरेचं प्रमाण घ्यायचं नाही कारण जो आपण आंब्याचा पल्प ह्याच्यामध्ये वापरला बघा तो तयार आंब्याचा वापरला म्हणजेच की आंबा हा गोड होता त्यामुळे जरा जपूनच साखरे छान साखर ह्याच्यामध्ये मिसळायला हवी ना इतपत आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे साखर ह्याच्यामध्ये मिसळून झाली की आपण ह्याच्यावरती घट्टसर असं झाकण ठेवणार आहोत आणि छान एक दणदणीत अशी वाफ करून घेणार आहोत जवळजवळ तीन ते चार मिनटं इतकंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे नाही तर तळाला लागण्याची शक्यता असते गॅस मात्र बारीक ठेवायचं आता तुम्हाला जर हे मिश्रण बघा ओलसर दिसत असेल कारण आपण ह्याच्यामध्ये साखर वापरली ना ती विरघळली की असं थोडंसं ओलसर होतं बरं म्हणजे हे पातळ झालं म्हणून घाबरून जायचं नाही आता तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कुठलाच फ्लेवर हवा नसेल म्हणजेच मँगोचाच फ्लेवर हवा असेल तर ह्याच्यामध्ये वेलची पावडर नाही घातला तरी चालेल पण अगदी थोडीशी मी इथे वेलचीपूड घालत आहे आपण आंबा हा हापूसचा वापरल्यामुळे रंग देखील ह्या सांज्याला छान प्रकारे आला आहे बरेच जण पिवळा रंग वापरतात रंग वापरण्याची काहीच गरज नाही आता छान असं मिसळून झाल्यानंतर बघा अगदी मऊसूद छान रंगाचा हिथं आपला सांजा तयार झाला आता हे छान मिश्रण मऊसूद झालं का नाही कसं ओळखायचं बघा थोडंसं हातावरती अशी ह्याची गोळी करून बघायची बघा अगदी नरम मऊसूत आहे म्हणजेच की आपण जी सांजेची पोळी करणार आहे ते छान परफेक्ट येणार असं समजायचं आता हिता आपण गॅस बंद करून घेणार आहोत खाली ताटामध्ये हा आपण सांजा काढून घेणार आहोत आणि जरा पसरून घेणार आहोत म्हणजेच का नाही तो जरा थंड होईल खूप असा गरम आहे ना म्हणून गरम असतानाच आपल्याला ह्याच्या पोळ्या घरायला घ्यायच्या नाही थंड झाल्यानंतर करून घेणार पण एरवी जी चना डाळची पोळी करतो ना त्याला बघा पुरण चाळीत वाटावं लागतं ह्याला काय आपल्याला वाटायची गरज नाही फक्त आपण हे थंड करून घेऊ शकतो सांजाची आपण पोळी करण्यासाठी पीठ म्हणून घेऊयात तरी इथं जे घरामध्ये चपातीसाठी पीठ वापरतो ना ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे सुरुवातीला एक कप इतकं आणि नंतर हे पाऊन कप इतकं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं आहे बरे का कारण पोळ्या करत असताना मध्ये जर कचरा आला तर आपली पोळी फुटायला नको म्हणून बघा पाऊन कप इतकं गव्हाचं पीठ भरलं आणि वरती पाव कप इतकी जागा रिकामी होती ना त्याच्यामध्ये मी मैदा वापरलेला आहे अगदी तुम्हाला नसेल घ्यायचा नाही घेतला तरीसुद्धा चालेल मैदा ह्यासाठी वापरला आपण सांज्याची पोळी करत आहोत मग ती मदत चिरायला किंवा फाटायला नको म्हणून थोडीसा इथं मी मैदा वापरला चवीनुसार मीठ ए साधारण पाव चमज इतकं आणि पाव चमज इतके हळद घालूयात कारण आपला जो सांजा आहे तो छान असा केशरी रंगाचा झाला आहे पिठामध्ये पण अशी थोडी हळद घातली ना त्याच्यामुळे पोळीचा रंग छान येतो आता थोडं थोडं पाणी घालून पीठ म्हणून घेणार आहोत अगदी तुम्ही मैदा वापरावाच असं काही नाही पण बरेच जण साजाची पोळी म्हणलं ना तर मैद्यापासून करतात पण आज आपण ही गव्हाच्या पिठापासून पोळी करणार आहोत कुठलीही पोळी करायचं म्हणलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणायला गेलं तर कणिक जर कणिक तुम्ही चांगली मळलेली असेल तर कुठलीही पोळी करा तुम्ही परफेक्ट होणार अजिबात फुटणार नाही छान टम तम, टमीत फुगलेल्या आणि गुपगुबित अशा पोळ्या होतात बरं का ही कणिक बघा अशी मर्दून मर्दून छान घ्यायची आपल्याला थोडासा पाण्यात झपका मारायचा आणि कणिक म्हणून घ्यायचे जेवढी तुम्ही कणिक मळाल ना तेवढ्या पोळ्या छान एकदम नरम राहतात म्हणजे अगदी दुसऱ्या दिवशी खायला घेतला तरी आत्ताच केली काय अशी पोळी राहिली पाहिजे बरं का वरून थोडंसं तूप घालून पुन्हाही छान असे कणिक तिंबून घेतले जसं चपातीला पीठ मळतो तसं अजिबात मळायचं चा नाही चपातीचं चा आपलं जरा घट्टर असं पीठ मळलेलं असतं बघा पण हे जरा आपलं पातळच पीठ आहे तर तुम्हाला इथं बघूनच समजत असेल हे नरम किती मुलायम आपलं पीठ म्हणून तयार झालेलं आहे आता हे पीठ आपल्याला मात्र भिजत आहे तरच आपल्या पोळ्या छान येतात एक दहा मिनिटं तरी हे पीठ भिजत ठेवायचं तर बघा तोपर्यंत हा जो आपण करून ठेवलेला आंब्याच्या रसातला सांजा तो छान प्रकारे थंड झालाय आता हाताला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात आणि ह्याचे गोळे करून घेऊयात जसे पुरणाची आपण उंडे करतो बघा कणिकेमध्ये भरण्यासाठी तसे आपण ह्याचे पण उंडे करून घेणार आहोत म्हणजे आपण मळलेल्या पिठामध्ये भरण्यासाठी आता तुम्हाला पोळी कितपत मोठी छोटी करायची तसे तुम्ही ह्याचे उंडे करू शकता आता मी तर मध्यम आकाराचीच पोळी करणार आहे म्हणजे जास्तीची मोठी नाही आणि जास्तीची छोटी नाही त्याच्यामुळे इतपत हुंडा हा करत आहे बघा थोडंसं हातावरती मळून घ्यायचं कारण रवा वापरल्यामुळे थोडासा ओबडधोबड असतो छान मळायचं म्हणजे जर मऊ सुथे होतं बरं का आता इथं मी थोड्याच पोळ्या करणार आहे ह्या सांज्याच्या आणि हे उरलेलं मिश्रण आहे ते मी बाजूला ठेवणार आहे ज्यावेळेस घरातली मंडळी येतील त्यावेळेस मी गरमागरम करून देणार आहे अगदी आत्ता करून ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी खायला घेतलात तरी नरमच राहतात पण ना गरम गरम खाण्यात कशी मजा वेगळी आहे ना त्यामुळे आता तुम्ही म्हणाल हे जर फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा पोळ्या करू शकता बरं का म्हणजे हा सांजा खराब होत नाही कारण आपण कुठेही त्याच्यामध्ये दुधाचा वापर केला नाही हा सांजा आपण पाण्यामध्ये शिजवून घेतल्यामुळे खराब होत नाही तर पोळ्या करण्याच्या अगोदर अर्धा तास फ्रीज मधून बाहेर काढून ठेवायचा किंवा तुम्ही गरम करून नंतर थंड झाल्यानंतर ह्याच्या पोळ्या करू शकता पीठ बघा एक दहा ते पंधरा मिनटं छान प्रकारे भिजलेलं आहे आपल्या इथं आणि बघा थोडंसं तुपाच हात घालून मळून घेतल्यामुळे अगदी नरम पोळी करायचं म्हणलं तर सर्व काही हे पिठावर आहे जर पीठ तुम्ही चांगलं मळला नाही तर पोळ्या वातट होतील चिरल्या जातील आणि मौसूत होणार नाही ही महत्वाची टिप्स आता बघा कणकेचा छोटा हुंडा घ्यायचा आणि जो पुरण आपण भरणार आहे ते मात्र जरा जास्त घ्यायचं इथं तर आता तुम्हाला दिसतच असेल आता कणकेचा जो उंडा आहे ना तो आपण सुक्या पिठामध्ये भुरभुरून घेणार आहोत गव्हाच्या आणि नाहीची अशी पारी करून घेणार जसं आपण पुरणपोळी करण्यासाठी उंडा करतो का नाही अगदी तसाच करून घ्यायचा आहे आता बघा असा मध्ये आपण तयार केलेला हा सांजाचा पुरणाचा जो गोळा आहे तो ठेवून घ्यायचा आणि उंडा बघा असा पॅक करून घ्यायचा आणि वरचं जे टोक आहे ते आपल्याला काढून घ्यायचं नाही तिथेच दाबायचं नाही तर तिथे उंडा ना, ना आपला चिरला जातो आता बघा जर हा उंडा ना असा थापून घ्यायचा बरं का अगोदर कारण जे पुरण आहे ना आपलं ते कडेपर्यंत जायला हवं ना म्हणून आता थोडंसं आपण सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून लाटून घेणार आहोत बरेच जण काय करतात माहिती आहे का पुरणपोळी सरकते म्हणून तांद्याचं सुद्धा पीठ लावतात आणि पोळी लाटून घेतात पण तांदळाचं पीठ लावल्यामुळे ना पोर पोळीचा जो वरचा भाग आहे ना तो जरा कडकसर असा होतो नरम होत नाही पोळी ही महत्वाची टिप्स आहे बरं का गव्हाचं स्पीट लावून पोळी लाटून घ्यायची म्हणजे आपली पोळी ही नरम होते आता ही पोळी बघा अगदी सहजपणे लाटायला येते ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच का नाही बघा पोळी लाटत असताना कुठेही आपली फाटलेली नाही किंवा चिरा गेलेल्या नाहीत एकदम मस्त जशी आपण चपाती लाटतो अगदी तशी लाटायला येते बरं का आणि आपलं जे सारण भरलं ना आपण जे की पुरण बघा कडेपर्यंत गेलेलं आहे तुम्हाला इथे वरून बघूनच समजत असेल छान एकसारखी पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची सारखी पलटी करत राहायची म्हणजे जिथं जाड वाटते तिथं आपल्याला लाटून घ्यायचे बघा आता हिथं मध्यमा करायची आपली ही पोळी लाटून झाली आता आपण भाजून घेणार आहोत गॅसवरती तवा ठेवलेला आहे तवा गरम झाला की आपण तूप सोडणार आहोत आपण तयार केलेली पोळी ह्याच्यामध्ये घालून घेऊया पोळीच्या वरती असे बबल्स आले थोडीशी पोळी आपल्याला फुगल्यासारखी वाटली ना मग आपण पलटी करून घेणार आहोत म्हणजे ना पोळी छान प्रकारे फुलली जाते आता इथं मी तूप लावून भाजून घेतो तुम्ही तेल लावून भाजून घेतलात ना तरी सुद्धा चालेल पोळी फुगत असताना ना पलटी मात्र करायची नाही पूर्णपणे आपली ही पोळी फुगून झाली मगच पलटी करायची बरं का, का। नाहीतर ना, ही पोळी आता आंब्याचा सीझन सुरू आहे ना तोपर्यंत ह्या पोळ्या नक्की करून बघा म्हणजे बघा आपण आठवड्यात ना गुरुवारचा वगैरे देवाला नैवेद्य दाखवतो मग यावेळेस ही तुम्ही एकदा पोळी करून बघा मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा म्हणजे अगदी पहिल्यांदा पोळ्या केल्यात ना तर परफेक्टच जमणार आणि सर्वांना आवडणार आणि तोंडात टाकता विरगळणार अशा ह्या पोळ्या होतात बरं का आता बघा एक पहिली पोळी करून झाली आता तुम्हाला आणखीन एक पोळी दाखवते करून म्हणजे ना तुम्हाला सुद्धा समजला जो हुंडा आहे तो व्यवस्थित केला ना तर याच्यामध्ये आतमध्ये आप भरलेला आपण सारण बाहेर येत नाही त्याच्यामुळे आपली पोळी ही फुटली जात नाही ही सुद्धा महत्वाची टिप्स आहे तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहिला जर ना मैद्याचे पदार्थ खात नाहीत मग तुम्ही ही गव्हाची अशी पुरणपोळी करू शकता पण मात्र ना तुम्ही रेशनिंगचा घहू जर वापरत असाल तर मात्र अशी पोळी येणार नाही त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल मग गव्हाचं पीठ आणि निम्म मैदा घ्यायचा आहे म्हणजे एक कप जर गव्हाचं पीठ घेतला तर एक कप मैदा घ्यायचा म्हणजे पोळी अजिबात अजिबात आता बघा छान प्रकारे ही सुद्धा पोळी करून घेतली आता आपण पोळ्या भाजून घेऊयात बघा अशी पोळी फुगल्यासारखी वाटली मगच पलटी करून घेणार आहोत आता रिझल्ट तुमच्या समोर आहे तुम्हीच मला कमेंट करून सांगा ह्या पोळ्या कशा झाल्यात ह्याच्या अगोदर बघा मी बरेच वेळा वेगवेगळ्या वेग वेग पो पोळ्यांच्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेत जसे की तेलाची पोळी गव्हाची पुरणपोळी त्याचबरोबर मुगडाळीची पुरणपोळी ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच तुम्ही बघू शकता अगदी पहिल्यांदा पोळ्या करायला घेतलात तरी ना तरीसुद्धा बिघडणार नाहीत असे छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत आता इथं मी तुम्हाला बऱ्याच पोळ्या ना भासताना दाखवल्या एकही पोळी फुटलेली नाही अगदी सगळ्या पोळ्या टम्म फुगलेल्या आहेत बरं का पोळ्या भाजत असताना गॅस मात्र फास्ट ठेवायचा म्हणजे छान मऊ लसुशी अशा पोळ्या भाजल्या जातात तुम्हाला जर घवळ्या घवळ्या भाजलेल्या भाजले पोळ्या आवडत असतील तशा भाजू शकता किंवा अशा खरपूस भाजलेल्या जर पोळ्या आवडत असतील तशा सुद्धा भाजू शकता तर बघा उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की बरेच जण सगळीकडे फिरायला जातात मग तुम्ही प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा ही सांजेची पोळी करू शकता अगदी झटपट होणारी आहे अगोदर तुम्हाला कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही ही सांगाची पोळी ना अगदी तीन ते चार दिवस खराब होत नाही अगदी छान अशीच राहते बघा सगळ्या इथं पोळ्या करून दाखवल्या पोळ्या सर्व मी तुम्हाला भासताना दाखवल्या म्हणजे एकही पोळी फुटलेली नाही टम्म फुगणाऱ्या पोळ्या झाल्यात आणि शिवाय इथं मी हातावरती घेऊन दाखवते किती नरम अगदी तोंडात टाकता विरघळणारी आणि घरामध्ये आजोबा असतील ना तर ओटाने खातील इतकी नरम ही पोळी झाली तुम्हाला वरून बघूनच समजत असेल मी काही वेगळी सांगायची गरज नाही आंब्याची पोळी करण्यासाठी आपण कुठलाही रंग वापरला नव्हता तरी सुद्धा छान पिवळी धम्मक अशी आपली ही पोळी तयार झाली आता ही पोळी ना बऱ्याच वेळा नारळाच्या दुधासोबत खातात किंवा साध्या दुधासोबत खाऊ शकता किंवा गरम गरम पोळी त्याच्यावरती तूप टाकून सुद्धा खाऊ शकता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही पोळी खाल्ली जाते ही पोळी करण्यासाठी जास्तीचं तुम्हाला साहित्यसुद्धा गोळा करावा लागत नाही म्हणजे रवा गव्हाचं पीठ साखर हे आपल्या घरामध्ये असतंच आता आंब्याचा सिजू सीझन चालू आहे त्यामुळे आंबे तर असणारच आता याच्यामध्ये सारण बघा तुम्हाला कडेपर्यंत केलेला दाखवत आहे की नाही एकदम सोपी माझा नेहमी हाच प्रयत्न असतो साधे सोपे रेसिपीचे व्हिडिओ घेऊन येण्याचा जेणेकरून सर्वांना करून पाहता यावे मग कशी वाटली ही आंब्याच्या रसातली सांज्याची पोळी नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरा सुद्धा वाटला तर पटकन एक लाईक हो ठोका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये ते सुद्धा आंब्याचा सीझन चालू आहे तोपर्यंत नक्की ही पोळी करून पाहतील अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये